मन मंदिरात तुझीच आरास, भक्तिभाव आज आलाया भरास. आनंद मनाला उधाण देहाला, छंद या जीवाला तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जपनामाचा, गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा. मन मंदिरात तुझीच आरास, भक्तिभाव आज आलाया भरास. आनंद मनाला उधाण देहाला, छंद या जीवाला तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जपनामाचा, गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा. मन मंदिरात तुझीच आरास, भक्तिभाव आज आलाया भरास. आनंद मनाला उधाण देहाला, छंद या जीवाला तुझ्या दर्शनाचा, ठाई ठाई जपनामाचा, गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा, गजर कीर्तनाचा सोहळा आनंदाचा.
नमस्कार मित्रांनो, Baramati Reporter या चॅनलमध्ये सर्व सिद्धनाथ यात्रेचे चिखलीकरांचं प्रथमतः स्वागत करतो मित्रांनो. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत इंदापूर तालुक्यातील चिखली या गावामध्ये. मित्रांनो, ज्या रस्त्याने बारामतीतून सोपान काकाची जी पालखी जाते त्याच पंढरीच्या नगरीमध्ये आज चिखलीकरांचं आणि एक आदत एक बैल आयोजकांनी हे मैदानाचं आयोजन केलंय चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. मित्रांनो, मैदान आयोजन करायचं म्हणजे ज्या नंदीची सेवा करायची असते ते कोणाचं बी काम नसतं. आज महाराष्ट्रात लाखो रुपयाचे लोक आहेत, परंतु ज्याची मनापासून दानत असती तेच मैदान भरवतात आणि त्यांनाच कुठंतरी या नंदीचं पुण्य लागतं. तमाम अख्ख्या महाराष्ट्रातील बैलगाडी मालक असतील, ड्रायव्हर संघटना असतील, अखिल भारतीय संघटना असतील व आमच्या युट्यूब संघटनेकडून प्रथमतः सिद्धनाथ यात्रा कमिटीचं मित्रांनो स्वागत आहे. तर आज आपण त्यांच्याकडून या आयोजन कसं केलं या पद्धतीने घेऊया. तर नमस्ते, प्रथमतः सरपंच साहेब आपला सुद्धा नमस्ते. तर या मैदानाचं आयोजन कसं आहे?
या मैदानाचं आयोजन आमच्या गावची यात्रा श्री सिद्धनाथ देवाच्या यात्रेच्या निमित्तानं हे मैदान भरवण्यात आलेलं आहे.
हम्म
या गेल्या वर्षी हे मैदान झालं होतं, हे दुसरं पर्व हे दुसरं पर्व आहे.
पर्व दुसरं. हम्म तर या मैदानाचे प्रथमतः परमिशन आहे का?
परमिशन अंतिम टप्प्यात आहे, दोन दिवसामध्ये परमिशन मिळून जाईल आणि परमिशन युट्यूबवरती
या मैदानाच्या नियम अटी कशा असतील?
जे बैलगाडा संघटनेने नियम अटी घालून दिलेत, म्हणजे हे मैदान होतानाच एकतर बैलगाडा बैलगाडा संघटनेच्या अधीन होणार आहे.
या मैदानाचं जर अपघात बैल असेल किंवा प्रेक्षक वर्गाला झाला तर अँब्युलन्सची सुविधा आहे का?
हो,
हा आहे, दोन ॲम्ब्युलन्स आहेत.
दोन. आणि पशुवैद्यकीय अधिकारी आपल्या मैदान
या ठिकाणी पशुवैद्यकीय अधिकारी असतील, वैद्यकीय अधिकारी येतील.
हम्म <clears throat> झेंडा पंच म्हणून किंवा समालोचक कोण आहेत?
या मैदानाला झेंडापंच म्हणून पप्पू म्हणले माळशिरसचे आणि समालोचक प्रताप तात्या झांजूरने आहेत.
हा, तर मैदानाचं लाईव्ह प्रेक्षेपण कोण करणार आहे?
या मैदानाचं लाईव्ह प्रेक्षेपण शर्यत अड्डा या युट्यूब चॅनलवरती होणार आहे.
तर या मैदानाच्या फाट्या लांबी रुंदी किती आहे?
मैदानाच्या फाट्याची म्हणजे एकूण लांबीचा पल्ला जो आहे तो आठशे फुटाचा आहे आणि रुंदी जी आहे ती तेरा फुटाची आहे.
हा, हम्म तेरा.
आत आतमध्ये तेरा फूट बसते.
तर या मैदाना गेल्या वर्षी प्र गेल्या वर्षी पेक्षा नवीन काय नियोजन केलेलं आहे का?
तर गेल्या वर्षी आम्ही नवीनच होतो, त्याच्यामुळे थोड्याशा काही झाल्या असतील त्रुटी त्रुटी राहिल्या असतील, पण त्या सुधारण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे.
हम्म हम्म गेल्या वर्षीच्या पाठीमागल्यापेक्षा यंदा पट्टीचं नियोजन केलेलं.
हो, पट्टी नियोजन आहे, कारण ते बैलगाडा संघटनेचे जे नियम आहे त्यांनीच ते घालून दिलेलं आहे, ती पट्टी असावी आणि ते जे काही नियम सांगतील आम्हाला त्याच्यावर पुरेपूर त्याचा अंमलबजावणी हा, अखिल भारतीय बैलगाडा संघटना जे काही नियम दिले जातील त्याची पुरेपूर अंमलबजावणी केली जाईल.
हम्म हम्म अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचे नियम. खाली कॅमेरा आहे,
हो, खाली सुट्टीला कॅमेरा आहे, वरती निकालाला दोन कॅमेरे आहेत.
तर मालकांना किंवा ड्रायव्हरांना पुढं अडथळा निर्माण होतो, त्याच्यासाठी आपल्या आयोजकांतर्फे काही सुधारणा असते?
आता पुढच्या बाजूला जे प्रेक्षक थांबलं जातं, आम्ही तो प्रयत्न करणार आहे की पुढच्या बाजूला प्रेक्षक थांबलंच नाही पाहिजे.
हम्म. तशी दोन्ही बाजूने बॅरिकेडची सुविधा आहे का?
हो, दोन्ही बाजूला बॅरिगेट आहे.
हा.
एका बाजूला दीडशे फुटाचं, दोनशे फुटाचं आणि एका बाजूला दोनशे ते अडीचशे फुटाचं बॅरिगेट टाकणार होतो आम्ही.
गट कितीने सुटतील?
आठ निगट सुटणार.
त्याचं स्वरूप किती आहे आणि प्रवेश फी किती आहे?
अखिल भारतीय बैलगाडा संघटनेने जे नियम घालून दिलेला आहे की बाबा बक्षिसाच्या एक टक्का, या नियमानं आमचं बक्षीस आहे एकाहत्तर हजाराचं आणि पहिलं बक्षीस त्या त्याप्रमाणे प्रवेश फी आम्ही सातशे रुपये ठेवलेली आहे.
हम्म. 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 सर्व हम्म. बक्षिसाचं सगळं स्वरूप पहिले एक ते सात नंबरच्या बक्षिसाचं पत्र स्वरूप सांगा.
पहिल्या पहिल्या क्रमांकाचं जे बक्षीस आहे ते एकाहत्तर हजाराचं आहे.
हा. हम्म.
दुसऱ्या क्रमांकाचं बक्षीस एकावन्न हजाराचं आहे.
हम्म.
तिसऱ्या क्रमांकाचं बक्षीस एक्केचाळीस हजाराचं आहे. चौथ्या क्रमांकाचं एकतीस हजाराचं आहे.
हम्म.
पाचव्या क्रमांकाचं एकवीस हजाराचं बक्षीस आहे आणि सहाव्या क्रमांकाचं एक अकरा हजार, सातव्या क्रमांकाचं सात हजाराचं बक्षीस आहे. सात बक्षीस आणि सन्मान चिन्ह आणि त्याचबरोबर गटपास विजेत्याला प्रत्येक याला सन्मान चिन्ह दिलं जाईल.
सन्मान चिन्ह. हम्म. मैदानासाठी ज्यांनी तुमच्या म्हणजे शक्यतो महाराष्ट्रातील प्रत्येक मैदानात अडचणी निर्माण म्हणजे मालकांना बऱ्याचशा भरावण्याचा आनंद असतो, पण रान मिळत नाही. आज तुम्हाला हे रानाचं उपलब्ध कोणी करून दिले, त्यांचं काय नाव आहे?
खरं तर आम्ही त्यांचं की करून आहोत की आज हे मैदान जे पार पडतंय ते पत्रकार ज्ञानेश्वर रायते, उद्धव रायते, प्रवीण राऊत यांच्या सहकार्याने हे मैदान पार पडतंय.
हम्म. हम्म.
कारण त्यांनी ही जागा जर उपलब्ध करून दिली नसती तर आम्हाला जागाच नाहीये दुसरी.
म्हणजे पत्रकार हा आपला आत्माच आहे.
अगदी चौथा स्तंभ जे म्हटलं जातं.
हा. तर मित्रांनो, आज आपल्याला आयोजकांनी अतिशय सुंदर असे आयोजन नियोजन केलेले आहे, तर नियमानुसारच हे मैदान होणार आहे. त्याच पद्धतीने आपल्या एक महाराष्ट्र शासनाचे सुद्धा पोलीस पाटील इथं समवेत उपलब्ध आहेत. नमस्ते, ह्या मैदानाविषयी काय सांगू इच्छिता आणि येणाऱ्या बैलगाडी मालकांना काय आव्हान करता?
श्री सिद्धनाथ यात्रेनिमित्त भरवलेले हे अ, बैलगाडा शर्यतीचं दुसरं पर्व आहे.
हम्म.
तर येणाऱ्या सर्व बैलगाडा शौकीनांना मी एवढं सांगू इच्छितो की सगळ्यांनी सहकार्य करून हे बैलगाडा शर्यत अ, पार शा- शांततेत पार पाडण्याचं मी आवाहन करेन.
शांत.
तसंच बैलगाडी बैलगाडी मालकांना काय तुम्ही आव्हान करता?
भरपूर संख्येने उप अ, सहभाग करून हे पार पाडण्याचं आणि हे पार पाडण्यासाठी जे गावातील म- माजी चेअरमन सचिन कदम, अजून राजेंद्र अर्जुन, मनोज निकम, अमोल उमरे यांनी जे पंधरा दिवस कष्ट घेतले त्या सर्वांचं मी चिखलीच्या वतीने अ, आभार मानतो.
हम्म. चालतंय, धन्यवाद पाटील साहेब. ते गावचे प्रथम नागरिक सरपंच साहेब नमस्ते. आप
जास्तीत जास्त बैलगाडा शौकीनांनी इथं उपस्थित राहावे.
तर मित्रांनो, असं ह्या चिखलीकरांचं मैदान पर्व दुसरं मैदानाची तयारी मित्रांनो अतिशय सुंदर आणि पारदर्शक केलेले आणि आयोजकांचं सुद्धा मत आहे की आम्हाला हे मैदान पूर्णपणे पारदर्शक आणि अख्ख्या मा- तमाम चौदा देशात आमच्या गावचं नाव कसं निघल हे चिखलीकरांचं मत आहे. आणि मित्रांनो, इथं थांबतो आणि आयोजकांचं सुद्धा मनापासून धन्यवाद.